तर इकडे आम्ही करतोय लिप्पन आर्ट. अनुच्या स्कूलचा प्रोजेक्ट आहे. तर ही डिझाईन काढली आम्ही, बघून घ्या. आणि हे क्ले ते असे मिक्स केले व्यवस्थित.
मोल्डेड क्ले होते, मोल्डेड क्ले.
मोल्डेड क्ले होते जे पण होते.
मोबाईल चार्जिंगला लावला होता.
मी आत्ताच लावला होता.
आणि याला ग्लू लावायचा ना पहिले.
हम्म.
तर विषय असा आहे की हा क्ले लवकर सुकतो आणि तो एकसारखा पण व्हायला पाहिजे सगळ्या साईडला. जास्त जाड झाला का गं?
हम्म.
फारच कष्टाचे काम आहे.
स्कूलवाल्यांना काम नाही.
मग तो तुटतोय ना. चालेल का तुटून लावलेला?
हम्म. कमी करा. चार्जर शोधताय का तुम्ही?
फॅन बंद करायला लावून दिला, गरम किती होतं.
थोडं जवळ घ्या ना मग. दिसतंय का?
हो.
बरोबर करतो. त्याच्यावरची काय होते अनु डिझाईन?
सर्कल एक पाकळ्याच होत्या.
किती मिनिटाचा करायचा आहे व्हिडिओ?
अनु तुका बस कर म्हणे. किती मिनिटाचं कर कर बस.
हं?
मोकळं होतं ना. आता काय करू?
काही इथे जेवण करून घेऊ,
हा हा चल ना.
हं.
तिकडे जेवण करून घेऊ.
तो क्ले वाळाल्यानंतर कलरिंगचं काम चालू आहे. ब्ल्यू कलर हा व्हिडिओमध्ये ब्लॅक येतोय डायरेक्ट.
ब्लू आहे.
व्हिडिओमध्ये ब्लॅक येतोय असं. आणि बाजूला इथे हे पण आणि अन्वेषा आणि अन्वेषा करते काय काय म्हणतात लिप्पन आर्ट.
लिप्पन. हे तुम्हाला मांडीवरती बसून जातो ना असं.
अन्वेषा हे लिप्पन आर्ट करते आणि आता मी थोडा वेळ झोपते, कारण की माझा टाईम झालेला आहे झोपायचा. मला झोप पण येते, माझी तब्येत पण थोडी खराब आहे. आता मी झोपते. झोपेतून उठलं का बघू अनुचं किती झालं ते. हे अशा प्रकारे आमचं लिप्पन आर्ट तयार झालंय. पकडा ना, सुंदर दिसतंय खूपच. हे अन्वेषाने बनवलं. सरळ कर ना, असं आडवं कर ना. हां, सुंदर. आमची सगळी गँग निघाली आता. अन्वेषा
नाही तर काय
अन्वेषा नाईट ड्रेसवरच मी आल चालले आता. आम्ही निघालो आता नर्सरीत. जरा नवीन घरामध्ये झाडं लावू म्हटलं. पुरणपोळी खाऊन सुस्तावलाय, पण काय बिचारायला ऑप्शन नाही.
बस स्टँड आहे ते.
हे बघ हे.
नाही रे बेटा, तुमचं काहीतरी असं.
इकडे इकडे इकडे.
गाडी जायला जागा आहे तिकडं लावू का?
आहे ना तिकडे, इथे जागा आहे. ते बाहेर ठेवले त्याने, किती छान बोन्साय आहे बघ.
वडाचाच आहे का इथे?
मग वडाचंच झाड आहे ना हे. तपोवन नर्सरी. झाडांना हात लावू नये, दुरूनच बघा. कॅक्टस पण आहे, कॅक्टस पण घ्यायचं मला एक.
कॅक्टस ना. व्हिडिओ आला बरं.
हं, मग हे बघ कसं आहे
काय
झाड. चल
काय घ्यायचंय पहिले ते घ्या पटापट, टाइमपास करू नका.
का बरं असं पटापट काय टाइमपास करू नका. कॅक्टस पण आहे इथे, पण मला जे घ्यायचं ते नाही आहे.
तू तिकडे येतो तू.
चला चला इकडे आपलं हे बघ ते तिकडे पण किती छान आहे.
हे बघ इकडे तुला जे घ्यायचं.
हा, आम्हाला जे घ्यायचं ते इकडे. असं मला काहीतरी घ्यायचं आहे का आपल्याला? ए हा पण एक छान आहे.
यांना दाखव, यांना भाजीपासून इंटरेस्ट नाही पप्पांना.
कोणाला? हा, या माणसाला अजिबात इंटरेस्ट नाही कशातच, तर बळजबरी आमच्या बरोबर
आलेलो आहे.
आलेले. ते खरंच आहे आणि बळजबरीच आलेले.
बघू नका.
हा काय जा बसा. काय सांगू आता, बसू का म्हणे, बसा मग.
ते पण भारी आहे ना. असे घेता नाही येणार आपल्या इथे जागा नाही.
मग तुम्ही मोठ्या पानाचे बघितले त्याचे.
ते एक आहे आणि ते बारीक पाण्याचं
हा, तो तिकडं आहे.
ते पर्पल कलरच्या फुलांचं आहे ना, ते द्या आम्हाला.
हा,
ते कितीला आहे
पर्पल कलरचे.
ना अनु? हे मस्त आहे ना.
तिथं आहे.
सफेदचे रोप एवढे खत आहे तो
चांगले बघून द्या. हा खराब आहे.
चांग पण मग दुसरे नाही ना यार,
इकडे आहे ना बघा ना तो व्हाईट. हा पण एक आहे ना व्हाईट.
पण तो नाही ना एवढा चांगला, म्हणून हा उलट तो चांगला आहे. फक्त ही एकच दांडी आहे.
खराब नाही होणार ना पण?
फुलं गेले ना तर असे शेंडे टॉप करा, मग फुट येईल त्याला.
हां. अच्छा.
म्हणजे असं फुल सुकलं ना तो कट करून टाका.
हां हां. ओके. आणि ते हे पण देऊन द्या मला. तुळस पण घेते.
आपल्या इथे लावू ना आपण.
लावून. खूप मोठी नर्सरी एकदम. मागे पण मी तुम्हाला याचा एक व्हिडिओ पोस्ट केलेलाच आहे नर्सरीचा. कुठे आहे?
चिनी गुलाब तो लाल कलरचा ना, फुलं बघा ना तुम्ही,
ऑफिस टाइम.
तो फुलं सुकले हे याचे, तर तुम्ही बघितला ना तिथं तो देऊ
हां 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 द्या ना. आणि ते ऑफिस टाइम द्या.
हाच ना ऑफिस टाइम.
हाच ऑफिस टाइम.
तुम्ही तिथं कोपऱ्यात बघितलं ना फुलावाला तो हा तीस.
हां हां. कितीला आहे हा? दोन द्या.
याच्यात एक डबल मध्ये येईल, तो तिकडं आहे, म्हणजे डबलच फुल दिसल ते, ते पहा तिकडं
डबल म्हणजे? मग तो बघू ना मग पहिले.
भारी आहे ना.
हम्म, सुंदर आहे.
हे लाजाळूचं घ्यायचं.
हात लाव लाजाळूला. बस खाली हात लाव.
लाजाळू आहे म्हणून.
कशाला लाजाळू? केवढे फुलं आहे, केवढे झाड आहे. पपईचं पण झाड आहे. हा हे मस्त होतं. हे कितीला आहे?
तीसच छोटे छोटे पानावाले.
तीस. हा हे बारीक पानावाले. हा हा मस्त बघ. हम्म काय?
ते वाले फुल आपल्या पार्टीमध्ये ना.
हम्म गोकर्णी ना.
दोन देऊ नाही.
लिंबूचं झाड बघून घेऊ. कागदी लिंबू. म्हणजे घरचा होता तो, बिचारा मरून गेला.
लिंबूचं झाड लावून देता येईल, घेऊन तर जाऊ. बघू, तुम्ही बघू शकता बघा लिंबूचं झाड मस्त छान लावलंय कुंडीत. किती लिंबू आले त्याला. बघितले मुलींनो लिंबूचं झाड बघा. हे लोटस किती सुंदर आहे.
ते तिकडे गेले.
हा जाऊ दे. सर्व इथे म्हणजे असं कोणतंच झाड नाही जे तुम्हाला इथे मिळणार नाही, सर्वच आहे.
हे पहा, हे तयार आहे. हे साडेतीनशे आणि हे एकशे वीस ला छोट.
हम्म एकशे वीसला छोटे.
हं.
छोट्यांमध्ये फळं नाही आले का? म्हणजे मग कळ
नाही अजूनही येईल. फुलावर आले ना मॅडम बाकी. हे काय लिंबू आले बाकी आले हे.
आले आले.
हे
एकशे वीस मध्येच बघू ना एखादा छान.
हे पहा, याला भरपूर लिंबे आहेत. पूर्ण लिंबू आले.
हा द्या द्या.
देव हात.
नाही इतकी मोठी नर्सरी.
तुम्ही झाडं लगेच लावणार आहे? हम्म?
हा
तुम्ही लगेच लावणार आहे?
हा ना, बघू ना. स्नेक पॅन्ट प्लांट ठेवा घरामध्ये, चांगलं असतं बरं.
कोणतं ते ना?
हे काय हे? हां हां, घरात ठेवावं हे असं.
हे ना? तू त्याचा हे वॉट पण आत्ता घेते.
आता बघू ना इथे
हे गांडूळ खत आणि निंबोळ पिळून.
कोणतं टाकायचं. आणि हे कोकोपीट आहे ना,
हा, कोकोपीट, कोको चिप्स.
म्हणजे चिप्स वेगळे असतात का?
चिप्स ते ना पॉटच्या खाली टाकायचं, म्हणजे पाण्याचा निसारा चांगला होता.
अच्छा अच्छा,
दगड टाकल्या की ते टाकायचं.
हां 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 हां. किती सुंदर आहे, त्याला पारंब्या सुद्धा आलेल्या छोट्या छोट्या वरण.
बापरे, आम्ही आलो झाडू घेऊन.
बाहेर स्टँड आहे ना. हां हे पण दाखव, कसे झाडं घेऊन आलो आम्ही.
आस्थाचे कष्ट,
माझे पण कष्ट.
माझे कष्ट.
ऐक ना, मस्त स्टँडवर आपण लिंबूचं झाड कुंडीमध्ये ठेवू. असता हो बाहेर पटकन, बाहेर हो. ए हळूहळू.
थोडे निघाले ते.
भरपूर जाईल मला असं वाटतं ना.
काय टाकते मम्मा तू यात?
कोकोपीट आहे,
हम्म.
गांडूळ खत आहे, आणि आपली नॉर्मल माती.
हम्म. कोणतं लावताय आता पहिले?
विचार करते
व्हिडिओ मध्ये जाम गोरी दिसते का?
मी अशी पण गोरी. बबलू
गोरी नाही बोलली मी, मी गोली बोलली.
गोली अच्छा आणताय का बबलू मामा?
काय पाहिजे तुला?
ब्लेड पाहिजे मला.
तो तिकडे काड्या करतो. हाय! हा ठेव ठेव तिथे ठेव ना, सगळं ठेव तिथे.
बाप्पा.
पप्पा.
अगं माती तर भरपूर लागून जाईल.
मग काय आहे तुझा विचार आता? मम्मा तू लेजंडली मला माझ्या अभ्यासावरून उठवलंय.
हा मग दोन मिनिटासाठी काही फरक पडत
मला बरोबर काय काय काय. मम्माने अशा प्रकारे या झाडाची चड्डी काढली. हे बघ. पप्पांना बघ ना. पप्पा
नाही.
वरती टांगणार कसं पण?
अरे त्याला ब
जास्तच नाही भरले तू याला.
ही माती गेली पूर्ण गावठी दिसते बरं का, लांबून पाहिलं.
नाही नाही अशा प्रकारे आपण ही कुंडी पॅक केली आहे.
आता बाकीच्या पण करायच्या आहे सगळ्या करून.
हम्म, ते एकदम करून मग तुम्हाला दाखवतो. बरोबर.